नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शिमग्याचे दिवस आता सुरू आहेत. पहिले पाच दिवसांमध्ये ज्या आता kokan असतात तर त्या केल्या जातात आणि त्याच पाच पहिल्या पाच दिवसांमध्ये आपल्या कोकणामध्ये एक जुनी Lokakala, परंपरा, संस्कृती ज्या खेळाच्या माध्यमातून दर्शवली जाते. जे खेळे असतात जे पहिल्या फागपंचमीला बाहेर पडतात गावातून आणि इतर काही गावांमध्ये जाऊन आपले खेळे दाखवतात, अशी ही आपल्याकडची Lokakala, संस्कृती आणि परंपरा जपण्याची ही पद्धत आहे. आतापर्यंत तुम्ही बरेचसे असे खेळी बघितला असाल की ज्याच्यामध्ये sankasur असतो, गोमू असतो, त्यांचा एकत्र नाच होतो. तर अशा पद्धतीचा सर्व तुम्ही खेळ्यांचा प्रकार बघितला असाल. पण आपण आज या व्हिडिओमध्ये एक नवीन प्रकार बघणार आहोत ज्याला म्हणतात deryacha khel. आणि हा deryacha khel सर्वत्र जिल्ह्यामध्ये आढळत नाही, तर फार ठराविक गावांमध्ये तो खेळला जातो आणि ठराविक लोकांनाच माहिती असेल, कदाचित तुम्हाला सुद्धा हा प्रकार माहिती नसेल. आपल्या या sangmeshwar तालुक्यामध्ये काही अशी ठराविक गावं आहेत तर त्यांच्यामध्ये हा खेळ खेळला जातो. अशाच एका गावामध्ये आज आपण जाणार आहोत आणि तिथे हा खेळ बघणार आहोत. नक्कीच या खेळामधली जी रंगत आहे, ज्या लोकांचा उत्साह आहे तो या व्हिडिओमध्ये दिसणार आहे आणि तो नक्कीच तुम्ही चुकवू नका. व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला.
पांडवांनी यज्ञारंभ केला, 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 पांडवांनी यज्ञारंभ केला. निघून गेले चक्री नगराला, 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 निघून गेले चक्री नगराला. ब्राह्मणाच्या घरी मुक्काम केला, ब्राह्मणाच्या घरी मुक्काम केला, ब्राह्मणाच्या घरी मुक्काम केला, ब्राह्मणाच्या घरी मुक्काम केला.
सागर जीव आणि जाईन
डेरा म्हणजे काय, ह्यापूर्वी आपला जे गवळी समाज आहे तो पुरा म्हणजे गाई म्हैशी शेळ्या अशा पाळायचा.
हा बरोबर.
आता त्यानंतर तो आता ते म्हणजे ते दिवस गेलेले आहेत. पण मूळ पूर्वजांची इच्छा काय होती की हे हे आपलं दौलत आहे, जशी प्रॉपर्टी आपण म्हणतो तशी ती ही प्रॉपर्टी, गाई म्हैशी पाळणं आणि दूध विकणं गवळ्याचा धंदा. कालांतराने तो बंद झाला, लोक आता शहरात गेले, कुठे अन्य ठिकाणी गेले. आणि त्या काळात इथे आपले गवळी लोक दही घालून ते असे खे ह्याचे खेचायचे, काय त्याला म्हणतात लोणी, ताक बनवून लोणी काढायचे आणि
माट्या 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 म्हणायचे.
हा
लोण्याचं तूप बनवून ते विकायचे.
हो
आणि त्याला डेरा म्हटला. डेरा मीन्स काय म्हणजे त्याचं ते एक मडकं असतं, त्याच्यातून ते घुसळणं, घुसळून जे काढणं, तर त्याला ते डे म्हणजे घुसळणातून जे काय निघतं चांगलं गोष्ट ती डेर. आणि ह्या ह्या इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे की ह्या खेळामध्ये कोण दारू पिणार नाही, मच्छी खाणार नाही, मग टोटली चार दिवस शुद्ध सगळे अख्ख्या वाडीत आमच्या परिपूर्ण म्हणजे शुद्ध शाकाहारी असणार आणि अलाउडच नाही. आणि समजा काय झालं तर <clears throat> असं एक भावना आहे की <clears throat> तो सगळ्यांना त्याचा त्रास होतो असा. त्याच्यामुळं हे टोटली म्हणजे सगळे शुद्ध म्हणजे <clears throat> एकदम प्युअरली व्हेज खाऊनच सगळे अनाज खेळ करतात असं असतं. आणि ही किती पूर्वजांनी आपल्या चाललेली परंपरा, कारण त्या आता समजा टी व्ही वगैरे आहेत, मोबाईल सगळं दिसतं, पण त्या काळात करमणुकीचं साधनच नव्हतं कोण त्या काळात. आणि म्हणून एक ते साधन म्हणून किंवा आता होळीला आले की सगळे चाक्रमण येणार, इकडे तिकडे शहरातले लोक येतात आणि त्याच्यामुळं ते एक एक म्हणजे विरंगुळा म्हणून लोकांना हा खेळ त्यांनी तेव्हा निर्माण केला. आणि आता हे जवळजवळ आमच्या सुद्धा गावात जवळ पंचवीस वर्ष बंद होता. तर गेल्या वर्षी आम्ही लोकांनी जरा उचल खाल्ली नाही म्हटलं, कारण आताच्या पिढीला हा डेरा म्हणजे हे काय करणारच नाही, खेळ म्हणजे काय करणार नाही. म्हणून ते गेल्या वर्षी आम्ही हा सुरुवात केली आणि ह्या वर्षी आता पुढच्या वर्षी पण ते काढावं लागेल. मिनी म्हणजे किमान ना तीन वर्ष तरी हा चालवावा लागतो. आणि जे गाणे असतात ह्याच्यातले, म्हणजे गाण्याच्या संगीतशिवाय काय म-, मजा येत नसते कुठल्या कार्यक्रमाला.
बरोबर.
ही गाणी सुद्धा संपूर्ण कृष्णावरनं म्हणजे पुराणातल्या देवावरनं, देव जाणं म्हणजे जा-, जास्त करून देवावरनं हे गाणे असतात. हा, नवस म्हणजे काय, एक एक श्रद्धा असते देवाची, की लोकांना असं वाटतं की जे, जे समजा आज <clears throat> हजारो लोक त्याला नमस्कार करतात, त्यांनी कसं असतं की जेव्हा एखादा मॉब एखादी प्रार्थना देवाची करतो तर असं म्हटलं जातं की देवसुद्धा त्याचा ऐकतो. एकट्याच्या ऐकण्यापेक्षा जेव्हा अनेक लोक सांगतात आणि तेव्हा ते दे-, देवाच्या बरोबर ते ध्यान लक्षात येतं आणि जे भावनेपोटी तो प्रसन्न होतो, अशी भावना आहे का ते होत असेल की नाही माहिती नाही, पण श्रद्धा मात्र नक्की असते की त्याला गॅरंटीड म्हणजे याचा फायदा होतो आणि म्हणून ते नवस बोलले जातात.
हे आमच्या पूर्वजांनी म्हणजे अगोदर आम्ही यायच्या अगोदर केलं आहे त्यांनी, पूर्वी केलं आहे पूर्वीच्या लोकांनी.
हां हां हां
आणि का केलं आहे की कृष्णा लीला, कृष्णा हे ग्रंथामध्ये असा होता, सोमगाडी आणि गोपाल सोमगाडी सर्व कृष्णाबरोबर खेळायचे चेंडूफळी.
हां हां
पण ते चेंडूफळी खेळता खेळता सोमगाड्याने विचारलं नाही पेंद्या सुद्धाने की देवा आम्हाला काय तुम्ही रोज खेळता देता आज एक चेंडूफळीचा, आम्हाला दुसरा काहीतरी शिकवा. म्हणून कृष्णा देवाने तो एक ताडावर गेला, पात काढला नाही आणि एक मडका कुंभाराला सांगितला नाही, त्याला एक का कातकऱ्याला याचा चामडा आणायला सांगितलं नाही आपल्या घोडपडीचा, आणि ते बांधून डेरा बांधून तो चालू केला होता म्हणजे गोकुळामध्ये.
तिथपासून हा कृष्णाचा अवतार आहे. हा काही लोकांनी जुन्या जे ग्रंथ वाचले, शास्त्रे केलं वाचलं, त्याने हे वाढीसाठी आमच्या केलं नाही, शिकवलं नाही.
बाबा राधाकृष्ण विष्णू रामचंद्र भोजले याला बरा बनवून आया. तर बाबा माझ्या आज बरा वाटू दे. आज वर्षात अन्नाला तोरण बांधीन, सव्वा किलो पेढ वाटीन, राधेला साडी नेसवीन, हा नवचे नवा जिरून घे आणि देवळात आलेला करून असं देवळात खोटा नाटका असं देवळात तुझ्या पायाखाली ते देव आणि त्याला बोलता करणे उठता करणे बाबा माझ्या शिमग्याला आणणार रे बाबा.
गोविंदा.